स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्याकडून अकोले तालुक्यातील बदगी गावचे सरपंच माननीय श्री प्रणेश किशन शिंगोटे यांना आदर्श सरपंच पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले. या पुरस्कारामागे त्यांचे कठीण परिश्रम दिसून येते. गावच्या विकासासाठी ते नेहमीच धडपड करत असतात आणि याचीच पोचपावती म्हणून हा पुरस्कार सरपंच प्रणेश शिंगोटे यांना बहाल करण्यात आला. खरोखर या पुरस्कारामुळे बदगी गावाला अकोले तालुक्यात विशिष्ट स्थान त्यांनी मिळवून दिले. या पुरस्काराचा सत्कार समारंभ बदगी गावच्या वतीने रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये अकोले तालुक्याचे लाडके आमदार माननीय श्री डॉक्टर किरणजी लहामटे, जुन्नर तालुक्याचे आमदार माननीय श्री शरददादा सोनवणे, उपजिल्हा अधिकारी नाशिक माननीय श्री तुकाराम हुल्लवळे, जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री रमेश काका देशमुख, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस माननीय श्री सचिन भाऊ नरोडे, पोलीस निरीक्षक श्री मोहन बोरसे, जिल्हा अध्यक्ष अहिल्यानगर श्री जालिंदरभाऊ वाकचौरे, सरपंच आंबी दुमाला श्री जालिंदर गागरे, अकोले मतदारसंघ अध्यक्ष भाजप सौ रेश्मा अमोल गोरसे, पंचायत समिती सदस्य बोटा श्री संतोष शेळके, उपसरपंच मसवंडी श्री मंगेश बागाजी बोडके, सरपंच पिंपरीपेंढा सौ सुरेखाताई रोहिदास शेठ वेठेकर, सरपंच ओतूर सौ छाया अतुल तांबे, सरपंच लहित खुर्द सौ अनिता किशोर गोरसे, सरपंच ब्राह्मणवाडा श्री सुभाष शेठ गायकर, सरपंच जांभळे सौ हिराबाई साहेब गवांदे, उपसरपंच पिंपरीपेंढा श्री अमोल शेठ वड्डेकर, उपसरपंच ओतूर श्री प्रशांतजी डुमरे, उद्योजक श्री नवनाथ शेठ नरवडे, उपसरपंच बेलापूर श्री दिनेश मावळ, सरपंच कुरकुटवाडी श्री बाळासाहेब दत्तू कुरकुटे, सरपंच वडगाव आनंद सौ रिलिका जाधव, सरपंच रोहकडी श्री सचिन घोलप, अध्यक्ष शिक्षक सेना श्री शिवाजी आवारी सर, सरपंच चैतन्यपूर श्री नितीनजी डुमरे, सरपंच जाचकवाडी श्री महेंद्र फापाळे, सरपंच डुंबरवाडी सौ शीतल अतुल गोरे, उपसरपंच वाशेरे श्री मचिंद्र पानसरे, उद्योजक श्री उत्तम शेठ माळवे, सरपंच बोटा श्री पांडुरंग शेठ शेळके, उपसरपंच चैतन्यपूर श्री महेश गवांदे, सरपंच खामुंडी श्री सत्यवान डोंगरे, उपसरपंच जांभळे श्री सुदाम भीमाजी खरात, माजी सरपंच बेलापूर डॉक्टर रावसाहेब महाले व पत्रकार श्री कैलासजी बोडके, तसेच बदगी गावचे सर्व ग्रामस्थ आदी मान्यवरांनी उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली व सरपंच प्रणेश शिंगोटे यांना सत्कार करून भावी वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. ग्रामसेवेसाठी सतत कार्यरत असलेले आदर्श सरपंच प्रणेशजी शिंगोटे यांना न्यूज ट्वेंटी फोरकडून कोटी कोटी शुभेच्छा. पाहत रहा महाराष्ट्र गौरव दोन हजार बावीसने सन्मानित करण्यात आलेला लोकप्रिय news channel news twenty four hours जनतेचा आवाज.
आणि ते म्हणजे आमच्या बदगी गावठाणापासून तर खिंडीपर्यंतचा रस्ता हा कृपया करून पावसाळ्याच्या आत, माझी चार वर्ष संपली सरपंच पदाची, शेवटचं वर्ष चालू आहे, त्याचे काही महिने शिल्लक आहेत आणि कृपया मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो की हा रस्ता कृपया आपण पूर्ण करावा. खरं तर आमचं बदगी गाव अत्यंत दुर्गम आहे, लोकसंख्या अतिशय कमी आहे आणि भौगोलिक जी परिस्थिती आहे ती अत्यंत अवघड अशी आहे. तुम्ही कितीही निधी दिला तरी आमच्या गावाला तो पुरेसा पडणार नाही. परंतु मला तुमचं खरोखर कौतुक वाटतं की मला वाटतं हे चार सहा दोन चार वर्षापूर्वी मी जेव्हा सरपंच झालो आणि काही ग्रामस्थांना घेऊन तुमच्याकडे आलो, खरं तर आमच्या गावात पाणी आणि दोन रस पाणी आणि रस्ते ह्या दोनच खऱ्या समस्या आहेत आणि त्यातून पाण्याची समस्या तुम्हाला सांगितली. पाण्याच्या समस्येचा आपला आपली समस्या ही सगळ्यांना माहिती आहे. आपलं जवळजवळ साठ टक्के गाव हे गोदावरी खोऱ्यात आल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी बंधारे घेता येत नाही, परंतु आपला जो कानिफनाथ वाडीचा भाग आहे हा कृष्णा खोऱ्यात आल्याने त्या ठिकाणी बंधारे घेता येतात आणि हे आमदार साहेबांच्या आम्ही दोन चार वर्षापूर्वी लक्षात आणून दिलं आणि आमदार साहेबांनी खरोखर अगदी त्यात मनापासून लक्ष घातलं आणि आमचा कानिफनाथ वाडीचा भाग अक्षरशः जलमय केला. त्यांनी खूप कामं केली, सिमेंट बंधारे अगदी कोटी कोटीचे बंधारे दिले आणि आमचं एवढंच छोटंसं गाव, छोटीशी लोकसंख्या, मतदान अत्यंत कमी, पण त्यांनी हा विचार केला नाही की मला ह्या गावातून कितीसं मतदान पडणार आहे, मी ह्या गावासाठी का काम करू, परंतु तसं नाही. त्यांनी तसं जर पाहिलं तर आपल्या मला वाटतं औरंगाबाद विभागामध्ये आपला भाग येतो आणि या विभागामध्ये जवळजवळ नव्वद टक्के भाग हा गोदावरी खोऱ्यात आहे आणि गोदावरी खोऱ्याला बॅन आहे आणि कृष्णा खोऱ्यात फक्त दहा एक टक्केच भाग येत असेल, म्हणून आपल्याला कॉम्पिटिशनच नाही आणि त्याचा पुरेपूर फायदा आमदार साहेबांनी उठवला आणि आपल्या गावासाठी अनेक केटी बंधारे मंजूर केले. यापूर्वी बरेच झाले आणि आताही प्रस्तावित आहेत. मी खरोखर त्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचाही मनापासून मी त्याबद्दल त्यांचं पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. खरं तर आजचा हा कार्यक्रम घेण्यासाठी मी त्याचं कारण तर सांगितलेलं आहेच. मला माझ्या राजकीय वाटचालीबद्दल थोडंसं बोलायचं आहे. खरं तर दगडूदादांचा आदर्श घेऊन मी यामध्ये पडलो.
परंतु हे करत असताना मी त्यांच्याकडे पाहायचा की ते त्यांचं काम सतत चालू ठेवायचे आणि त्यांना विरोध करणारे लोक जे आहेत ती मात्र त्यांना अगदी इतकं त्रास द्यायचे, परंतु त्यांनी त्यांचं काम कधी सोडलं नाही. कधीही ते अकोल्याला तालुक्याला जाऊ, अगदी आपलं काम अगदी दुपारी तीन वाजेपर्यंत नाही झालं तरी ते आपल्या बरोबरच्या कार्यकर्त्यांना उपाशी ठेवायचे, स्वतः उपाशी राहायचे, चहा सुद्धा पिऊ देत नसायचे, परंतु काम झाल्यानंतर मगच ते जेवण करायचे. असे हे दगडूदादा, त्यांचा आदर्श आज खरोखर त्यांचा सहवास मला लाभला, त्यांची खऱ्या अर्थाने मला आठवण येते. असो, मला माझ्या राजकीय वाटचालीमध्ये मला शाळेचं काम करायला मिळालं, या सभामंडपाचं काम करायला मिळालं. हे करत असताना गावातील रस्ते खऱ्या अर्थाने मी म्हणत नाही की मी ते डांबरी केलेत किंवा चांगले केलेत, कदाचित खड्डे असतील, ग्रामस्थ मला बोलत असतील, परंतु रस्तेच नव्हते. ते नकाशावर आणण्याचं काम, ती फरफट पाडण्याचं काम, त्या प्रसंगी मी अनेक ग्रामस्थांशी वाईट झालो, जागा देत नव्हते. हो, मी तुमच्या शिव्या खाल्ल्या, परंतु मी रस्ते दिले याचा मला अभिमान आहे. आणि आज
Audio Jungle.